नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. फताटेवाडी सरपंचानं त्या ग्रामसेवकावर कारवाई करण्याची मागणी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील फताटेवाडी इथल्या एन टी पी सी प्रकल्पाकडून फताटेवाडी ग्रामपंचायतला मिळणाऱ्या करामध्ये सात कोटीचा भ्रष्टाचार झाल्याचा विषय गाजत आहे. या प्रकरणात सरपंच आणि ग्रामसेवक यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. या प्रकरणाची दोन वेळा समितीकडून चौकशी होऊन समितीकडून क्लीन चिट मिळाली आहे, परंतु तत्कालीन निलंबित ग्रामसेवक दप्तर घेण्यास तयार नाहीयेत. त्यामुळे अडचणीत आलेल्या सरपंचांना जिल्हा परिषदेत धाव घेऊन त्या ग्रामसेवकावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दिलेल्या निवेदनात सरपंच हरिश्चंद्र राठोड यांनी म्हटलंय की सरपंच म्हणून मी स्वतः सध्या कार्यरत असलेले ग्रामपंचायत अधिकारी, वरिष्ठ अधिकारी आणि चौकशी समितीमार्फत वारंवार दप्तरची मागणी करूनही तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी बालाजी दिनकर पाटील यांनी ग्रामपंचायत फताटेवाडी येथील दप्तर देण्यास टाळाटाळ केलेली आहे व करत आहेत. त्यामुळे ग्रामपंचायतीचा पुढील नियमित कामकाज करण्यास अडचणी येत आहेत. त्यामुळे तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी बालाजी दिनकर पाटील यांच्यावर आपल्या स्तरावरून नियमानुसार योग्य ती कायदेशीर कारवाई करून त्यांच्याकडे असलेलं ग्रामपंचायत फताटेवाडी येथील दप्तर ताब्यात घेण्यास विनंती आहे. दरम्यान माध्यमांना राठोड यांनी ही माहिती दिली.
नमस्कार, मी हरिश्चंद्र कन्नू राठोड, फताटेवाडी सरपंच, विद्यमान सरपंच. जवळजवळ सहा महिन्यापासून ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचार संदर्भातली जी काही तक्रारदारांनी विनोद चव्हाण जे काही तक्रार करत आहे त्या संदर्भातला हा महत्त्वाचा विषय मी आज बोलत आहे. सप्टेंबर ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत दोन चौकशा सन्माननीय सी ओ साहेबांनी आणि गट विकास अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या गट विकास अधिकारी क्लास वन ऑफिसरच्या अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी चौकशी लावली. त्या ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार संदर्भात दोन चौकशा दोन चौकशा झाल्या असत्या दोन चौकशा झाल्या असत्या दोन चौकशामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार नाही असा स्पष्ट अहवाल पंढरपूरचे बी डी ओ आणि आपले विद्यमान बी डी ओ दोन वेगवेगळ्या बी डी ओंच्या हस्ते असा अहवाल गेलेला आहे. परंतु तक्रारदारांनी जी काही तक्रार केलेली आहे की भ्रष्टाचारचा, आणि मी सप्टेंबरपर्यंत ज्यावेळी दोन्ही बी डी ओंना आम्ही स्वतः मी सरपंच म्हणून, जबाबदार व्यक्ती म्हणून, जबाबदार प्रमुख म्हणून मी स्वतः दप्तर त्यांना तपासणीसाठी दिली. त्या तपासणीमध्ये दप्तर सप्टेंबर महिन्यापर्यंत होता, परंतु आज तागायत आपले विद्या जो काही सस्पेंडेड झालेला आहे, निलंबित झालेला आहे माझ्या फताटेवाडीचे ग्रामसेवक बी डी पाटील यांनी सदरील दप्तर जो काही आहे माझ्याकडे म्हणजे त्यांच्याकडे बी डी पाटील स्वतःकडे आहे म्हणून स्वतः ॲडिशनल सीओना सांगितलेलं आहे सुनावणीमध्ये आणि वेगवेगळ्या गट विकास अधिकाऱ्यांना आणि कलेक्टर ऑफिसना स्वतः त्यांनी पत्रव्यवहार केला आहे की दप्तर त्याच्याकडे आहे. परंतु आज माझा तो सही खोटा आहे का खरा आहे हे मला माहीत नसून मी साधारण मी मुंबई पुण्याला वेगवेगळ्या ठिकाणी जात असल्याकारणाने, माझ्या व्यवसायाच्या कारणाने जात असल्याकारणाने मला मी स्वतः सरपंच म्हणून मी काही दोन तीन त्यावेळचे जो काही लेटर पॅड आहे माझ्या ग्रामपंचायत लेटर पॅड, जुन्या लेटर पॅडचा सहीचा वापर करून, खोटा वापर करून तुम्ही दप्तर माझ्याकडे दिला असा त्याचा आरोप कलेक्टर ऑफिसमध्ये माझ्याविरुद्ध केलेला आहे. तरी यावरती सखोल चौकशी होऊन दप्तर अद्याप तर आमच्या ग्रामपंचायतीमध्ये नाही आणि वारंवार आठ दिवसापूर्वी सुद्धा ॲडिशनल सीओनी सुनावणी घेऊन त्यांना दप्तर देण्यास सांगितले आहे, सक्त ताकीद दिलेली आहे आणि एकशे एकशे एकोणऐंशी अंतर्गत कलेक्टर ऑफिसला पत्र पाठवलं आहे. तर तो फक्त या भ्रष्टाचार म्हणजे जो काही घटना घडलेली आहे, तर दप्तर जो न देण्याकरता कारण जो काही आहे तो फक्त एकमेव बी डी पाटील आहे. दप्तर जोपर्यंत देत नाही तोपर्यंत सखोल चौकशी होणार नाही. मी स्वतः माझ्यावरती आरोप जरी केला असेल तर जोपर्यंत दप्तर मिळत नाही तोपर्यंत मी आज मी सी ओ साहेबांना, उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आणि बी डी ओ साहेबांना स्वतः पत्र देत आहे, कलेक्टर ऑफिसला पत्र देत आहे की, की दप्तर मिळून आमच्या पुढील कामकाजास किंवा आर्थिक व्यवहारास आम्हाला परवानगी द्यावी आणि हे जो काही दप्तर न देण्याचा जो काही त्याचा ग्रामसेवकाचा जो काही मनसुबा आहे तो मनसुबा या अधिकाऱ्यांनी तात्काळ त्या बी डी पाटलाला डिसमिस करून जो दप्तर आमच्या ताब्यात आणि आमच्या हस्तांतर करावे ही माझी प्रमुख मागणी आहे.